डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त रेणापुरात विविध कार्यक्रमाचे आयोजन. विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने रेणापूर विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले असल्याची माहिती डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष श्याम चक्रे, कार्याध्यक्ष शरद चक्रे यांनी पत्रकार परिषदेत दिली. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती रेणापूर येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार असून जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यात 11 एप्रिल रोजी सम्राट अशोक व महात्मा फुले यांची संयुक्त जयंती साजरी करण्यात येणार आहे. तर 12 एप्रिल रोजी रेणापूर येथे शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी सहभागी होत प्रबोधन रॅली काढण्यात येणार आहे. या दरम्यान चौका चौकात पथनाट्य, पोवाडे सादर केले जाणार आहेत. या प्रबोधन रॅलीचा समारोप बाजार मैदानावर करण्यात येणार आहे. 14 एप्रिल रोजी सकाळी 9:30 वाजता रेणापूर येथे बौद्धनगर पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत ध्वजारोहण करण्यात येणार आहे. तसेच रेणापूर शहरातील व परिसरातील सामाजिक, राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान व प्रबोधन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सायंकाळी 5 वाजता विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची यातून भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. पत्रकार परिषदेत जयंती समितीचे अध्यक्ष श्याम चक्रे यांनी दिली आहे. या पत्रकार परिषदेला कोषाध्यक्ष धम्मानंद घोडके, सचिव उमाकांत कांबळे, कार्याध्यक्ष शरद चक्रे, जयंती सल्लागार नानाभाऊ चक्रे, उपाध्यक्ष विक्रम गायकवाड, अतुल चक्रे यांच्यासह पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. Rajmantra Newsसाठी सुधाकर फुले, लातूर.
या विश्वाचे रत्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आपण या रेणापूर शहरामध्ये मोठ्या उत्साहाने साजरी करणार आहोत. जयंती कमिटीच्या वतीने दिनांक 11/4/2025 वार शुक्रवार रोजी क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व तसेच सम्राट अशोक यांची सामूहिक जयंती साजरी करण्यात येणार आहे. त्याचबरोबर दिनांक 12/4/2025 वार शनिवार रोजी सायंकाळी ठीक 8 ते 10च्या दरम्यान जे आपले शाळा महाविद्यालय असतील, त्यामध्ये श्रीराम शाळा असतील, श्रीराम विद्यालय महाविद्यालय, श्रीराम शाळा, शिवाजी महाविद्यालय, रेणुका विद्यालय, उर्दू हायस्कूल, बऱ्याच शाळेचा त्यांचा त्या त्या ह्याच्यामध्ये विद्यार्थ्याचा व शिक्षकाचा सहभाग होणार आहे.
यामध्ये सुरुवातीला बाजार मार्केटमध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन केले जाईल. त्या ठिकाणीच जे जमलेले विद्यार्थी वर्ग आहेत त्यांच्यापैकी
भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने रेणापूर येथे 11 एप्रिल 2025 ते 14 एप्रिल 2025च्या दरम्यान विविध कार्यक्रम आम्ही साजरे करणार आहोत. त्यामध्ये 11 तारखेला महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आम्ही साजरी करणार आहोत. 12 एप्रिल रोजी रेणापूर शहरामधले 5वी ते 10वी सर्व शाळा मिळून आम्ही रेणापूर शहरामध्ये शोभायात्रा काढणार आहोत. त्यानंतर 14 एप्रिल रोजी सकाळी ठीक 9 वाजता ध्वजारोहण करणार आहोत.